बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथे गणेश विसर्जन मिरवणुकीवर झालेल्या दगडफेकीनंतर अनेक गणेश भक्तांवर पोलीस प्रशासनाकडून अमानुष लाठी हल्ला झाला. यामध्ये गणेश भक्तांनी तसेच स्थानिक आमदार संजय कुटे यांनी केलेल्या मागणीनुसार मलकापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी देवराम गौडी यांचे निलंबन करण्यात आले. तुर्तास गणेश विसर्जन तणावपूर्ण शांततेत पार पडले. मात्र यात निष्पाप अनेक गणेश भक्त जखमी झालेत. या दगडफेक प्रकरणी 10 आणि इतर 60 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की गणेश विसर्जन मिरवणुकीवर विटा दगडांनी आणि लोखंडी रॉडने हल्ला झालेल्या या हल्ल्यात रमेश कोथळकर यांच्या तक्रारीवरून स्थानिक पोलिसांनी सोहेल खान, रिजवान जमादार, शाहरुख फ्रूटवाला, सलमान फ्रूटवाला, अफजल खान, एजाज खान, डॉक्टर शाकीर खान, करीम खान, सादिक पठाण, मलिक देशमुख, परवेज जमादार यासह 50 ते 60 व्यक्तींवर गुन्हे दाखल केले आहेत. गुन्हे दाखल झालेले सर्व संबंधित जळगाव येथील वायली वेस परिसरातील रहिवासी असून यामधील सर्व आरोपी अद्याप फरार असून त्यांचा शोध घेऊन त्यांना अटक करणे स्थानिक ठाणेदार निशांत निचळ यांच्याकरिता मोठे आव्हान आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.